नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव. तर पुणे बाजार समितीमध्ये काय बदल झाला आहे चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. तर पुणे मोशी बाजार समिती कांदा लोकल आवक तीनशे आठ क्विंटलची, तर कमीत कमी दर दोनशे तर सर्वसाधारण सतराशे, जास्तीत जास्त दर इथे बाराशे रुपये क्विंटल पुणे मोशीत कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती कांदा लोकल आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर चौदाशे तर सर्वसाधारण दर आहे चौदाशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुणे खडकी कांदा लोकल आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला एक हजार तर सर्वसाधारण तेराशे, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे पुणे खडकीत सोळाशे रुपये क्विंटल. पुणे गुलटेकडी, तर मित्रांनो मुख्य बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी कांदा लोकल कमीत कमी दर मिळाला इथं आवक आहे बारा हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर पाचशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार, तर जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.